नमस्कार, मी ज्ञानदा कदम, खेळ माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रातली कॅरमची खाण असं Ratnagiri शहराचं वर्णन केलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण आजवरच्या इतिहासात Ratnagiri शहरानं एक ना अनेक उत्तमोत्तम कॅरमपटू दिले आहेत. त्याच Ratnagiri च्या अभिषेक चव्हाणनं यंदा कॅरमचं राज्य विजेतेपद पटकावलं. एका सर्वसामान्य कुटुंबातल्या अभिषेकचा आजवरचा प्रवास नेमका कसा होता आणि त्याचं यापुढचं ध्येय काय आहे याविषयी त्याच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सचिन देसाई यांनी.
गेल्या काही वर्षामध्ये Ratnagiri शहराला एक नवी ओळख निर्माण होते. म्हणजे Ratnagiri अल्फान्सो इथलं निसर्ग सौंदर्य ह्याच्याबरोबरच आता कॅरम क्षेत्रामध्ये नवीन नवीन जागतिक दर्जाचे खेळाडू घडवणारं शहर अशी Ratnagiri ची ओळख निर्माण झाली आहे. म्हणजे रियाज अकबर अली सारखा कॅरममधला विश्वविजेता Ratnagiri जन्माला, Ratnagiri तल्या एका समुद्रकिनाऱ्याच्या एका मच्छीमार कुटुंबामध्ये याचा जन्म झाला होता आणि रियाजनं अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपला खेळ विकसित केला आणि तो कॅरमचा जगज्जेता झाला. मग रियाज अकबर अली असेल, संदीप देवरुखकर असेल, राहुल भस्मे असेल, मैत्रेयी गोगटे असेल, या सगळ्या नावांमध्ये आणखीन एक नाव जोडलं जातं आहे आता Ratnagiri तून, ते म्हणजे अभिषेक चव्हाण. अभिषेक चव्हाण आपल्याबरोबर आहे. अभिषेक यावेळेचा स्टेट चॅम्पियन झाला आहे आणि अभिषेक, तुझं खूप खूप अभिनंदन, तू नवा स्टेट चॅम्पियन झालायस. या खेळाचं वैशिष्ट्य असं होतं की अंतिम फेरीमध्ये अभिषेकचा सामना झाला राहुल परदेशी बरोबर, राहुल परदेशी योगेश परदेशी बरोबर. योगेश परदेशी विश्वविजेता आहे आणि त्याच्याबरोबरचा अंतिम सामना तो जिंकल्यानंतर, स्टेट चॅम्पियन झाल्यानंतर मनातल्या पहिल्या भावना नेमक्या काय होत्या?
पहिल्या भावना अशा होत्या की मला पटतच नव्हतं की मी जिंकलो आहे, की स्टेट चॅम्पियन झालो आहे. कारण समोर जो माझा होता अपोनंट तो खूप म्हणजे खूप मोठा प्लेअर आहे, तर त्याला मी हरवलं हे मला विश्वासच पटत नव्हता. मला नंतर म्हणजे खूप भरून आलं की मी जिंकलो आहे आणि तो आनंद खूप मोठा होता माझ्यासाठी.
बरोबर. पण परदेशी बरोबरचा अंतिम सामना, पण त्याच्या आधी पण तू जे सेमीफायनल झाले असेल किंवा त्या फर्स्ट राऊंडपासून जे सगळे सामने होते, स्टेट चॅम्पियनला पराभूत केलं आहेस, माजी स्टेट चॅम्पियनला पराभूत केलं आहेस, माजी विश्वविजेत्याला पराभूत केलं आहेस आणि विद्यमान विश्वविजेत्यालाही पराभूत केलं आहेस. हा सगळा स्पर्धेतला प्रवास कसा होता?
प्रवास असा होता की सर्वच माझ्या म्हणजे ड्रॉमध्ये खूप कठीण ड्रॉ मला पडला होता. तर जसा मी खेळत गेलो, देवाच्या कृपेने जिंकत गेलो आणि मी माझा फक्त गेमच खेळत होतो. बाकी मला भरपूर जण, जसं जसं मी जिंकत गेलो, मला भरपूर जण येऊन मला बोलले की असं खेळ, तसं खेळ, नीट खेळ, आता तू जा फायनलला. चांगला सपोर्ट मला, पब्लिक सपोर्ट मला खूप भेटला आणि मी जिंकलो.
नाही, या स्पर्धेतला विश्वविजेता आणि माजी विश्वविजेता यांच्या विरुद्ध सामना बद्दल काय सांगशील?
सामना पोझिशन प्रशांत मोरे आता सेमीफायनलला त्याला मी हरवलं. तो आता करंट वर्ल्ड चॅम्पियन आहे आत्ताचा. तर त्याला हरवलं तेव्हा पण मला पटत नव्हतं की मी त्याच्यावर जिंकलोय आणि खूप त्याच्यावर गेम पण खूप आमचा चांगला रंगत झाली सेकंड गेमला आणि तो मी जिंकलो मॅच. आणि ते जिंकल्यावर प्रेक्षकांमधून खूप मला सहकार्य मिळालं, पाठिंबा भेटला की तू आता मोठ्या प्लेअरला मारलेस, आता तू पुढे फायनल मारलीच पाहिजेस असं. मग खूप मला पब्लिक सपोर्ट खूप भेटला.
आणि अंतिम सामन्यामध्ये काय अवस्था होती? म्हणजे फर्स्ट राऊंडपासून जसा सामना रंगत गेला, तू कशी आघाडी घेतलीस आणि काय स्थिती होती?
काय आलं, शेवटी समोर मोठा प्लेअर होता, त्याचं दडपणही खूप होतं आणि त्याचप्रमाणे प्रेक्षकांचंही, आणि प्रेक्षक हे माझ्या बाजूने होते, खूप होते माझ्या बाजून, सपोर्ट त्यांनी खूप केला मला. तर चुरशीचा पहिला सामना चालू होता की त्याच्यात मी एक मोठा ब्रेक घेतला टायमिंगला, पहिल्याच ब्रेकला, त्याच्यात मी लीड पकडलं आणि पहिला सेट मी जिंकलो. सेकंड गेमला आमचं टाय झाला स्कोर 16-16 8 बोर्ड, नवा ब्रेक खेळवला, त्याच्यात मी जिंकलो आणि मला विश्वासच पटत नव्हता की मी जिंकलोय एवढं जिंकून पण, असा विषय.
अभिषेक Ratnagiri तल्या एका खूप छोट्या कुटुंबात जन्माला आला. अभिषेकचे वडील Ratnagiri च्या STमध्ये नोकरी करतात आणि ST कॉलनीमध्येच अभिषेक गेली अनेक वर्ष राहत होता आणि इथूनच त्याचं कॅरम सुरू झालं होतं. म्हणजे Ratnagiri शहराचा विचार करता तर साधनांची आणि मार्गदर्शन यांची कमतरता होती. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये इथला खेळाडू जसा घडला तसाच तुझाही खेळ सुरू झाला असेल स्वाभाविकपणे. तर मग हा प्रवास कसा होता, कॅरमकडे कसा काय वळालास?
मी पहिल्यांदा ST कॉलनीत राहायचो. तिथे बाहेर अंगणामध्ये संध्याकाळचे 7 नंतर कॅरम खेळत असायची सगळी मोठी लोकं, जी कामावरनं सुटायची STतनं. माझे पप्पा पण खेळायचे चांगले, तर मी घरात साध्या बोर्डवर पप्पांशी खेळायचो. पप्पा नेहमी हरवायचे मला, पण मी त्यांना जेवायला द्यायचो नाही की मी हरवेपर्यंत त्यांना, पण मी ते जमलत नव्हतं मला कधी. त्याच्यानंतर काय आलं, आमच्या एक समोरचा एक माणूस होता, तो देवरुखचा आहे, आनंद पवार म्हणून. तर तो सागर कुलकर्णींचा मित्र, जे क्लबला खेळतात, सागर कुलकर्णी टुर्नामेंट आणि खेळतात ते. तर मी त्याला खेळायला बोलवायचो घरात की या माझ्यावर खेळायला, पण ते कामावर नाही यायचे, दमलेले असायचे. मग शेवटी त्यांनी एका मला क्लबला नेलं, बाळूशेठ भिंगारडे यांच्या. तिथं मग सगळ्यांशी ओळख झाली माझी. तिथं चांगले खेळणारे कोण, सागर कुलकर्णी, अनिल गांधी, विवेक देसाई, परत सचिन बंदरकर, हे चांगले तेव्हा टुर्नामेंट. तेव्हा मला कळलं की कॅरमचं आपल्याला क पण येत नाही. मग तिथे गेल्यावर खरं मुळात कळलं की आपण खूप मागे आहे. आणि तिथे माझी ओळख झाल्यावर त्या लोकांनी मला खूप सहकार्य केलं आणि तिथे मला बोलले की तू उद्यापासून ये आणि तू इथे सराव कर, आणि मी केला. तिथून मी 14 वर्षाचं पहिलं टायटल मारलं Ratnagiri त. नंतर मी ओव्हरेज झालो, 18 वर्षाखालील गेलो. 18 वर्षाच्या Ratnagiri त जेवढ्या स्पर्धा झाल्या तेवढ्या सगळ्या जिंकलो मी. नंतर मग त्याच्यात मी एक नॅशनल खेळलो 18 वर्षाखालील असताना, तमिळनाडूला, कोइंबतूर. तिथे आमच्या महाराष्ट्र संघाचा तिसरा नंबर आला. तर तिथून मग मी नंतर खेळत राहिलो, खेळत राहिलो. एकदा स्टेटला खेळलो ज्युनियर 18 वर्षाखालील, तिथे चौथा नंबर आला माझा.
मग नंतर चालू झालं, त्या असं माझी कॅरमची हे चालू झाली.
Ratnagiri शहराचा विचार करता इथं असं प्रशिक्षण केंद्र नाही, जे सगळे हौशी खेळाडू आहेत त्यांनी जागोजागी अशी केंद्र चालू केले ज्या ठिकाणी बोर्ड्स लावले जातात, संध्याकाळी सगळी मंडळी एकत्र जमतात आणि त्या ठिकाणी रात्री उशिरापर्यंत कॅरमची प्रॅक्टिस होते. काय माहोल असतो या सगळ्यातला? ज्युनियर खेळाडू जेव्हा येतो, अनेक नवीन नवीन जगज्जेते खेळाडू त्या Ratnagiri मध्ये आहेत, ते त्या ठिकाणी प्रॅक्टिसला येत असतात, तिथला माहोल कसा का असतो या कॅरमच्या बाबतीतला?
एक मोठा सन्मान मिळतो तिथे गेल्यावर, कारण ते हौशी खेळाडू असतात, ते आपल्या सहकार्य भरपूर करतात. तिथे गेल्यावर आपल्याला खेळायला देतात, पाणी हवं की म्हणजे सगळं असं विचारतात, स्वतः बाजूला होतात, त्यांची सीट देतात खेळायला, खूप मान देतात आणि त्यांना आमचा गेम बघायला खूप आवडतो. त्याच्यासाठी ते खूप सहकार्य करतात की तुम्ही या, असं तसं शिकवा आम्हाला असं.
अभिषेक, स्टेट चॅम्पियन झालायस, एक टप्पा पार झालाय, मात्र अजून एक फार मोठ्या पल्ला तुला गाठायचा आहे. त्या दृष्टीने आता तुझी काही प्लॅन्स आहेत काय, त्या दृष्टीने काही प्रयत्न करायला सुरुवात केलीस?
आता मी सरावात अजून वाढ केली आहे, अजून 2-3 तास वाढवलेत मी सरावात. आणि रियाज अकबर अली हे जगज्जेते आहेत, त्यांच्यावर मला प्रॅक्टिस करायला भेटते हे माझं नशीब आहे आणि त्यांच्यामुळेच मी एवढा मोठ्या लेवलचा गेम ह्या सगळ्यांना हरवू शकलो, ते त्यांच्यामुळेच. सहकार्य करणारे अनिल गांधी, आर्थिक मदत करणारे रवी घोसाळकर सेठ, विवेक देसाई, परत आमच्या क्लबची इतर मंडळी, असोसिएशन, मिलिंद साप्ते सेक्रेटरी, हे सगळ्यांनी मला खूप सहकार्य केलं. तसेच हौशी कलाकार आहेत जे कॅरम लावून खेळतात ज्यांच्या ज्यांच्या ठिकाणी, त्यांनी पण खूप सहकार्य केलं मला आणि मला पाठिंबा दिला.
बोर्डवर खेळताना प्रत्येक खेळाडूचं काहीतरी एक वेगळं वैशिष्ट्य असतं, काहीतरी खासियत असते, तुझी खासियत काय आहे?
माझी खासियत म्हणजे खालचे बेसचे कट मारायचे आणि कट रिटर्नला पोझिशन ओपन अंगावर खेचून घ्यायची, ते मला खूप आवडतो शॉट, फेवरेट.
पण किती हे डेव्हलप करण्यासाठी किती मेहनत घ्यायला लागले, काय केले?
मेहनत सर, प्रॅक्टिस सरावच करायला लागतो, सरावच करून ते सगळं आत्मसात होतं.
Ratnagiri मध्ये अनेक प्रतिभावंत खेळाडू आहेत, अनेक खेळाडू पुढे येऊ शकतात, अनेक खेळाडू यापूर्वी समोर आलेत. त्या दृष्टीनं ग्रामीण भागातल्या खेळाडूंना पुढे आणण्याच्या दृष्टीने काही प्रयत्न होण्याची गरज तुला वाटते का? त्या दृष्टीने काय केलं पाहिजे असं वाटतं?
वाटतं, कारण इथं खूप Ratnagiri ज्युनियर प्लेअर भरपूर आहेत, त्याच्यासाठी इथे Ratnagiri शिबिर झाले कॅरमचे तर खूप मुलं येतील, चांगले खेळायला लागतील. ते शिबिर होण्याची खूप गरज आहे इथे.
निश्चितपणे अभिषेक, तुझं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. तू स्टेट चॅम्पियन झालास, असंच यश तुला भविष्यातही कॅरम क्षेत्रामध्ये मिळत राहो. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये अभिषेकनं हे सगळं जुळवून आणलंय, खूप मेहनत घेतली, तो स्टेट चॅम्पियन झालाय आणि त्याला विश्वविजेता व्हायचं आहे हे निश्चित आहे. मात्र अभिषेकसारखे अनेक खेळाडू ग्रामीण भागामध्ये आहेत, त्यांना मार्गदर्शन साधनांची उपलब्धता झाली तर अनेक प्रतिभावंत खेळाडू घडू शकतात. शासन स्तरावरती यावरती विचार झाला पाहिजे. तसं झालं तर याहून अधिक चांगला खेळ आणि अधिक चांगले खेळाडू या भागातून निर्माण होऊ शकतात. कॅमेरा पर्सन उमेश सावंतसह सचिन देसाई, ABP माझा, Ratnagiri.